नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक पन्नास टक्के हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी या पदांकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट लोकमत न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली आहे. ती म्हणजे दिव्यांगानंतर हंगामी फवारणी प्रमाणपत्राचा घोटाळा उघड करण्यात आलेला आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्याकरिता ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ते अहिल्यानगरची या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पहा, अहिल्यानगर ची दोन प्रमाणपत्रे रद्द करण्यात आलेली आहे. प्रमाणपत्रावर सांगली सातारा जिल्हा परिषद नोकरी कर करत असल्याबाबतचं या ठिकाणी उघड करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेअंतर्गत आरोग्यसेवकपदी हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांची जागा राखीव आहेत. मात्र हंगामी कर्मचारी म्हणून बोगस जे काही प्रमाणपत्र दिली जात असल्याचे आढळलेले आहे. सांगलीला निवड झालेल्या दोन कर्मचाऱ्यांची ही प्रमाणपत्रे अहिल्यानगरच्या जिल्हा हिवताप अधिकाऱ्यांनी रद्द केलेले आहेत. आरोग्यसेवक पदाच्या पन्नास टक्के जागा हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांसाठी राखीव असतात. सांगली जिल्हा परिषद गणेश गोपाळ घरे, किशोर वाघमोडे व अरविंद धायतोंडे या तिघांची प्रतीक्षा यादीमध्ये नाव होती. त्यांची प्रमाणपत्रे सांगली जिल्हा परिषदेने पडताळणीसाठी अहिल्यानगरच्या जिल्हा हिवताप अधिकाऱ्यांकडे पाठवली होती. त्यावेळी ती प्रमाणपत्रे योग्य असल्याचा अहवाल या कार्यालयाने दिलेला होता. मात्र या उमेदवारांना दिलेली जी काही बोगस प्रमाणपत्रे आहेत ते या प्रमाणपत्रासाठी पात्र नाहीत अशी तक्रार प्रमोद सरवदे यांनी केली. या बनावट उमेदवारांमुळे आपण नोकरीला मुकणार असल्याचे त्यांनी आत्म असल्याने त्यांनी आत्मदहनाचा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आलेला होता. तर पहा, त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक सांगणं आहे की जे काही तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते लीगल असायला हवं. कुठेही दाग तुम्हाला या ठिकाणी जे स्टुडंट वर्ग आहेत, उमेदवार आहेत त्यांना लागता कामा नये. ठीक आहे, नोकरीचा प्रश्न असतो, कुठल्याही प्रकारच्या आमिषाला तुम्ही बळी पडता कामा नये. तर पहा, साताऱ्यातील त्या प्रमाणपत्राबाबतची संशय देखील या ठिकाणी उद्भवला आहे. सांगली जिल्हा परिषदेत निवड झालेले अरविंद धायतोंडे यांचेही प्रमाणपत्र पडताळणीसाठी आले होते. मात्र धायतोंडे यांनी तेथील पदासाठी आपली पडताळणी नको असे पत्र दिल्याने ते तपासणी रद्द झाली नाही. दरम्यान त्यांची निवड सातारा जिल्हा परिषदेत झाली आहे. त्यांचे प्रमाणपत्र आम्ही पडताळून घेतले आहे, पण तक्रार असेल तर पुन्हा पडताळणी केली जाईल असे सातारा जिल्हा आरोग्य अधिकारी खलिते यांनी सांगितलेले आहे. तर पहा, यानुसार बोगस प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवार नोकरीला लागत आहेत, परंतु हा घोटाळा उघडकीस या ठिकाणी आलेला आहे. धायतोंडे यांनी माझे प्रमाणपत्र पडताळू नका असे कळविल्याने ती पडताळणी केलेली नाही असे कानडे यांचे म्हणणे आहे. दरम्यान धायतोंडे यांची सातारा जिल्हा परिषद अंतर्गत निवड झाल्याचे या ठिकाणी समजत आहे. ओके, सो पन्नास टक्के जागा हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांमधून भरल्या जातात अशी किती बनावट प्रमाणपत्रे दिली गेली, हा प्रकार किती वर्षापासून सुरू आहे असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. ओके, सो अपात्र लोकांना प्रमाणपत्र कशी दिली असंही देखील या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. जे उमेदवार अपात्र होते तरीही त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. हे उमेदवार हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून पात्र नसताना त्यांना अहिल्यानगरच्या जिल्हा हिवताप अधिकाऱ्यांनी अगोदर प्रमाणपत्र कशी दिली, तसेच अगोदरच्या पडताळणीत ही प्रमाणपत्रे पात्र कशी ठरवली, अशी किती बनावट प्रमाणपत्र राज्यात दिली गेली आहेत हे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. याबाबत चौकशी करू असे नाशिकचे आरोग्य उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर यांनी लोकमतशी बोलताना सांगितलेलं आहे. ओके, सो पहा अशा प्रकारचे या ठिकाणी घोटाळे उघडकीस येत आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सतर्क राहावं लागणार आहे. कुठल्याही नोकरीच्या आमिषाला बळी पडून आपला जे काही वेळ असेल किंवा नोकरीबाबतचे जे काही पुढील वाटचाली आहेत त्या तुम्हाला सुखरूप व्हाव्यात असं या ठिकाणी मी सांगत आहे. कुठल्याही आमिषाला तुम्ही बळी पडता कामा नये. ओके, सो माहिती या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी जिल्हा परिषद पदभरती अंतर्गत आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाकरिता. ओके, सो तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषद अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे, कारण निवड असेल, अंतिम निवड यादी असेल किंवा समुपदेशन जी नियुक्ती संदर्भाचे अपडेट असतील त्या वेबसाईटवरती प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट चेक करत राहा आणि मेल देखील तुम्हाला चेक करायचा आहे. मेलवरती स्पॅम फोल्डरमध्ये तुम्हाला मेल येत आहे, ते स्पॅम फोल्डर देखील तुम्हाला चेक करत राहायचं आहे. ओके, सो तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.